मित्र हो, तुम्ही लक्ष दिलंय का? आपण एखाद्या जवळच्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो, आपलं मन मोकळं करतो आणि काही दिवसांनी तेच गुपित इतरांपर्यंत पोचतं. तेव्हा वाटतं, अरे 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 रे, हे बोलायलाच नको होतं. आपल्या आयुष्यातील संकटं कधीकधी आपल्यामुळेच येतात, कारण आपण काही गोष्टी गुप्त ठेवत नाही. आज मी तुम्हाला अशा 7 गोष्टी सांगणार आहे ज्या कधीच कुणालाही सांगायच्या नाहीत, जरी ती व्यक्ती तुमची जिवलग असली तरीही नाही. या गोष्टी गुप्त ठेवल्यात तर आयुष्यात खूप शांत आणि सुखी राहाल. मित्र हो, सातवी गोष्ट खूप महत्त्वाची आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्र हो, प्रत्येकाची काहीतरी कमजोरी असते. भीती, राग, लोभ, आळस. जर तुम्ही तुमची कमजोरी लोकांना सांगितली तर ते तिचा गैरफायदा घेतील. याविषयी एक छोटी कथा सांगतो, म्हणजे तुम्हाला समजेल. शिवाजी नावाचा मुलगा कॉलेजात शिकत होता. त्याने आपल्या मित्राला सांगितलं, मला खूप स्टेज फिअर आहे, लोकांसमोर बोलायला जमणार नाही. काय झालं? पुढच्याच आठवड्यात मित्राने मुद्दाम त्याचं नाव कार्यक्रमात टाकलं आणि त्याची टिंगल केली. तो मुलगा खचून गेला. जर त्याने गुपित सांगितलंच नसतं तर कदाचित तो इतका दुखावला नसता. तुमच्यापैकी कोणाची अशी कमजोरी आहे का जी लोकांनी चेष्टेत उडवली आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. लोक नेहमी तुमच्या ताकदीवर नाही तर कमकुवतपणावर डोळा ठेवतात, म्हणून कमजोरी मनात ठेवा, बाहेर दाखवू नका. मित्र हो, प्रत्येक घरात वाद होतात, मतभेद असतात, पण ते बाहेर सांगितले की घराची बदनामी होते. ह्या मुद्द्यावर एक ग्रामीण कथा सांगतो. गावात एक बाई होती. ती नेहमी शेजारणीकडे जाऊन पतीबरोबर झालेलं भांडण सांगायची. शेजारीण ते पुढे इतरांना सांगायची. हळूहळू सगळ्या गावात चर्चा सुरू झाली आणि मग त्या घरात रोज वाद होऊ लागले. प्रत्यक्षात ते साधेचे छोटेच वाद होते, पण बाहेर गेल्यावर त्यांना मोठं रूप आलं. त्या घराची प्रतिष्ठा कमी झाली. तुम्हाला असं वाटत नाही का की घरातील गोष्टी घरातच राहायला हव्यात? घर हे मंदिरासारखं आहे. मंदिरातील दीप विझला तर पुन्हा पेटवता येतो, पण जर तो बाहेर वाऱ्याला दाखवला तर विझतोच. मित्र हो, आपण किती कमवतो, किती बचत आहे हे कुणालाही सांगायचं नाही. पैशामुळे नातेसंबंध तुटतात, मत्सर वाढतो, चोरीसुद्धा होते. ह्याविषयी एक उदाहरण देतो. एका माणसाने मित्राला सांगितलं, मी 5 लाख रुपये साठवलेत. मित्रानं मनात विचार केला, याच्याकडे एवढे आहेत, मग मला अडचणीत का मदत केली नव्हती? नंतर पैशावरून दोघांमध्ये भांडण झालं. पैसा म्हणजे उघड्यावर ठेवलेलं सोनं. सगळ्यांच्या नजरेत ते लालच निर्माण करतो. म्हणून तुमचं बँक बॅलन्स, तुमची गुंतवणूक फक्त तुमचं आणि देवाचं गुपित असायला हवं. तुम्हीही कधी कुणाला तुमचं खरं उत्पन्न सांगून अडचणीत आलात का? कमेंट करून नक्की सांगा. मित्र हो, तुमचे अपूर्ण स्वप्न, योजना आधीच लोकांना सांगू नयेत. लोक नकारात्मक बोलून तुमचं मनोबल कमी करतात. ह्याविषयी एक कथा सांगतो. अनिल शेतीमध्ये नवीन प्रकल्प सुरू करणार होता. त्याने नातेवाईकांना सांगितलं. लोक म्हणाले, तू वेडाच आहेस, हे जमणार नाही तुला. तो घाबरला आणि थांबला. पण काही वर्षांनी त्याच गावात दुसऱ्या कोणीतरी तोच प्रकल्प सुरू केला आणि यशस्वी झाला. फरक एवढाच, त्याने आपली योजना गुप्त ठेवली होती. काम झालं की लोक टाळ्या वाजवतात, काम सुरू होण्याआधी सांगितलं तर लोक शंका घेतात.
मित्र हो, भूतकाळात आपण काही चूक केली असेल ती कुणालाही सांगू नये. लोक त्या चुका लक्षात ठेवतात, तुमच्यातील बदल लक्षात घेत नाहीत. याविषयी एक कथा सांगतो. एक व्यक्ती दारूच्या नादाने एक काली वाईट परिस्थितीत होता. नंतर सुधारला, पण त्याने मित्राला सांगितलं, मी पूर्वी खूप दारू प्यायचो. वाद झाला की तोच मित्र त्याला आता टोचू लागला, तू तर दारुड्या आहेस. नवीन आयुष्य घडवतानाही त्याच्या भूतकाळाने त्याला त्रास दिला. भूतकाळातील चुका देवाला सांगा, स्वतःशी बोला, पण माणसांना सांगू नका, कारण फक्त देवच तुम्हाला माफ करू शकतो. मित्र हो, ध्यान, देवदर्शन, स्वप्न हे वैयक्तिक अनुभव असतात. लोक त्यावर हसतात किंवा दुर्लक्ष करतात, म्हणून ते लोकांना सांगू नका. ह्याविषयी एक उदाहरण देतो. एका साधकाला ध्यानात एकदा देवाचा अनुभव आला. तो आनंदाने लोकांना सांगू लागला. लोक हसले, भास होता तुला, आणि तो खचला. पण जर तो अनुभव मनात जपला असता तर त्याची साधना अधिक प्रगतीपथावर गेली असती. आध्यात्मिक अनुभव म्हणजे बीजासारखे असतात. जर ते इतरांना दाखवलं तर लोक त्यावर पाय देतात, पण मनात जपलं तर त्याला पालवी फुटते. मित्र हो, तुम्ही केलेलं दान, मदत कोणाला सांगू नका, कारण दान केलं की ते देवाला माहीत असणं पुरेसं आहे. खरी पुण्याई तेव्हाच होते तेव्हा दान गुप्त राहते. एक कथा ऐका. एका गावात दोन श्रीमंत होते. एक जण दान करायचा आणि सगळ्यांना सांगायचा, मी इतके हजार रुपये दिलेत. दुसरा शांतपणे दान करायचा, कुणालाही न सांगता. काही वर्षांनी लोक पहिल्याबद्दल म्हणू लागले, हा तर आपली प्रसिद्धी करतो. पण दुसऱ्याबद्दल आदर वाटायला लागला, हा माणूस खरा दयालू आहे. कुणालाही माहीत नव्हतं त्याने किती दिलंय, आणि त्याची छबी देवासारखी तयार झाली. तुम्ही चांगलं करा, वाईट करा, एक ना एक दिवस ते समोर येणारच, पण ते तुम्ही दुसऱ्याला सांगू नका. भगवद्गीतेत सांगितलंय, डाव्या हातानं दिलेलं दान उजव्या हाताला समजू नये. म्हणजेच दान हे इतकं गुप्त असावं की स्वतःलाही त्याचा अहंकार वाटता कामा नये. दान जर सांगितलं तर ते अहंकार बनतं आणि दान जर गुप्त ठेवलं तर ते पुण्य बनतं. देवाने दिलेलं परत देवाला दिलंय, आता आपला श्रेय नसतो. जर दाखवायला लागलात तर पुण्य संपतं, पण शांतपणे दिलं तर देव दुप्पट परत देतो. म्हणून लक्षात ठेवा, दान हे खाजगीत गुपित आहे, जाहिरातीचं साधन नाही. मित्रांनो, या 7 गोष्टी जर तुम्ही गुप्त ठेवल्यात तर आयुष्य नक्कीच सुंदर होईल. कमजोरी, घरगुती गोष्टी, पैसा, योजना, पाप, आध्यात्मिक अनुभव आणि दान ही गुपितं बाहेर सांगितली की संकट ओढवतात. गुपितं जपली की नातेसंबंध टिकतात, आयुष्य प्रगतीपथावर जातं. लक्षात ठेवा, गुपित म्हणजे बीज, ते जपलं तर झाड होतं, उघडलं तर नाश होतो. आता मला सांगा, या 7 गोष्टींपैकी तुम्ही कोणती गोष्ट आधीपासून गुप्त ठेवता? कमेंटमध्ये लिहा. आणि हो, ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या भागात आणखी अशीच जीवन बदलणारी रहस्य घेऊन भेटू. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा, शांत राहा आणि गुपितं जपत राहा. धन्यवाद.